नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर.
रामकृष्ण हरी. सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजाचा ज्या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा आणि त्यासाठी अडथळा ठरणारं शेख मोहम्मद बाबा दर्गा ट्रस्ट रद्द व्हावं या मागणीसाठी गुरुवार दिनांक सतरा रोजी भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर बेमुदत गाव बंद आणि धरणे आंदोलन असं आंदोलन या ठिकाणी चालू होतं. आज सकाळी श्रीगोंदा बंद आहे, मागे घेण्यात आलेला आहे, मात्र धरणे आंदोलन त्या ठिकाणी सलगपणानं चालू राहील. मोर्चामध्ये या ठिकाणी वारकरी, भाविक, भक्त, व्यापारी, शेतकरी सगळ्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारचा सहभाग नोंदवलेला होता. मोर्चाचं नेतृत्व बंडातात्या करटकर कराडकर आणि तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज माणिकप्पा मोरे तसेच जब्बारभाई शेख महाराज, जब्बार शेख महाराज यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं आणि याच्यामध्ये तो मोर्चा अत्यंत यशस्वी झालेला आहे. आज व्यापारी बांधवांच्या विनंतीनुसार आपण बंद मागे घेतलेला आहे, मात्र धरणं आंदोलन जोपर्यंत दरगाह ट्रस्ट रद्द होत नाही तोपर्यंत धरणं आंदोलन अविरतपणानं चालू राहणार आहे. ही मागणी या शहरातल्या सगळ्या भावी भक्तांनी केलेली आहे की धरणं आंदोलन कोणत्याही परिस्थितीत मागे घेऊ नका असा आग्रह गावकऱ्यांचा असल्यामुळं हे धरणं आंदोलन चालू ठेवलेलं आहे. धरणं आंदोलन त्या ठिकाणी त्या धरणं आंदोलनातली प्रमुख मागणी जी आहे ते दर्गा तर ट्रस्ट रद्द करणं आणि मंदिरात असणारे जे काय तथाकथित वंशज आहेत त्यांनी ताबडतोब मंदिरातून बाहेर जाऊन त्या ठिकाणी मंदिर जे आहे त्या मंदिराचं पावित्र्य टिकवण्यासाठीचा प्रयत्न आणि सहकार्य करावं अशा प्रकारची भावी भक्तांची मागणी आहे आणि त्यासाठी धरणं हे सलगपणानं चालू राहणार आहे. धन्यवाद.
बोला.
रामकृष्ण हरी. श्रीगोंद्यातील ग्रामस्थांच्या वतीने दिनांक सतरा चार रोजी आयोजित केलेला मोर्चा श्रीगोंद्याचं जे ग्रामदैवत आहे सद्गुरू शेख संत मोहम्मद महाराज यांच्या मंदिरात जीर्णोद्धार व्हावा व आतील जे काही असणारे पुजारी आहेत ज्यांनी केलेल्या वेगवेगळ्या गोष्टी नामांतर करणे मंदिराचं किंवा वक्फ बोर्डात जाऊन त्याचं ते दर्गा ट्रस्ट करणे, त्या प्रॉपर्ट्या नावावर करणे, हे थांबण्यासाठी हा प्रोग्राम होता. सतरा तारखेला मोर्चा होऊन त्याचं इथं तहसील मोठी सभा झाली. त्यानंतर या धरणे आंदोलन सुरू झालं. त्यामध्ये ना महाराष्ट्रातील जी बंडातात्या कराडकर, हरिभक्तीपरायण माणिक महाराज मोरे, हरिभक्त जब्बार महाराज शेख व अनेक महाराज मंडळी इथं आली होती. सगळ्यांनी आता आपली मतं प्रकट केली. त्यानंतर इथं श्रीगोंदे शहरातीलच नव्हे, तालुक्यातील नव्हे, तर संपूर्ण जिल्ह्यातील प्रत्येक जनमानसाचं मत आहे, माता भगिनीचं मत आहे की हे मंदिर आहे, मंदिर व्हावं आणि त्या उभारणीसाठी आज तुम्ही सगळे उभा राहिलात. हे होत असताना आज दिनांक एकोणीस की आज भाऊ सगळ्यांना तर ठरलं की आपण दोन दिवस व्यापाऱ्यांनी आपल्या शंभर टक्के साथ दिलेली आहे की त्यांना दुकानं उघडायचं नाही, परंतु धरणे आंदोलन आमचं कंटिन्यू जाणार. फक्त एकच उद्देश आहे की आमचं जे ग्रामदैवत आहे शेख मोहम्मद महाराज यांचं मंदिर चांगल्या पद्धतीने चांगल्या स्वरूपात, या ज्याचं एवढं मोठं नाव आहे, सोळाव्या शतकातील शेख मोहम्मद महाराज, अठराव्या शतकातील साईबाबा, दोनशे वर्षाचा फरक असताना साईबाबांचं मंदिर आणि त्यांचं ते भारतात दोन नंबरचं देवस्थान होतं. पण आम्ही श्रीगोंदेकर शेख मोहम्मद महाराज श्रीगोंद्याच्या बाहेर करतो, ही फार मोठी शोकांतिका आहे. परंतु सर्व माणसांच्या मनात आहे, जनमानसाच्या मनात आहे की हे मंदिर झालंच पाहिजे आणि ती कुठल्या वडील झाल्याशिवाय राहत नाही. रामकृष्ण.
मोहम्मद महाराज मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा आणि जे दर्गा म्हणून ट्रस्ट केली आहे ती कॅन्सल करावी या मागणीसाठी श्रीगोंदा शहरातील व्यापाऱ्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. उत्स्फूर्तपणे यात दोन दिवस झाले सलग ते सहभागी झाले, परंतु त्यांची अडवणूक होऊ नये म्हणून आज त्यांना परवानगी देण्यात आली. त्याचबरोबर परवानगी देताना हे धरणे आंदोलन चालू ठेवण्याचं सगळ्यांनी ठरवलेलं आहे, पण ते धरणे आंदोलन चालू ठेवायचं किती दिवस चालू ठेवायचं हाही मूळ मुद्दा आहे. याचं स्पष्टीकरण दिलेलं जर नसलं तर माझ्या मते आता या महिन्यामध्ये अहिल्यानगरमध्ये त्या बी ह्याला आष्टीला आपलं त्या चोंडीमध्ये मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ येत आहे. आता यांचं लक्ष वेधायचं असेल तर आम्हाला धरणे आंदोलन बंद करून चालणार नाही. यासाठी कमीत कमी माझ्या मते पन्नास ते शंभर लोक पोरं जर आले सक धरणे आंदोलनाला ते चालण्यासारखं आहे. या लोकांनी काय करायचं, बाजारपेठेत जायचं, प्रत्येक व्यापाऱ्याच्या सह्या घ्यायच्या. आणि